महाराज संत ज्ञानेश्वर महाराजांचे बालपण कसे गेले म्हणाल? एकदा संन्यास घेतल्यानंतर कौटुंबिक जीवन सुरू करणे त्या काळी समाजाला मान्य नव्हतं. त्यामुळे आळंदीच्या शास्त्री पंडितांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. विठ्ठलपंतांनी ब्राह्मणांना निरनिराळ्या मार्गांनी विनंती केली आणि त्यांच्याद्वारे केलेल्या पापाबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी काहीतरी सुचवावे अशी विनंती केली. परंतु ब्राह्मणामधील रूढीवादी घटक एका इंचाची घसरण करण्यास आणि धागा समारंभास परवानगी देण्यास तयार नव्हते. शेवटी त्यांनी सर्व धार्मिक पुस्तकांचा उल्लेख केला आणि ते म्हणाले की जर विठ्ठलपंतांनी केलेल्या महान पापापासून मुक्त झाले असेल त्यांनी आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी गंगा आणि यमुना परिषद आपल्या प्राणांची आहुती दिली पाहिजेत. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई गावापासून दूर एक झोपडी बांधून राहू लागले. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई मुलांसह त्र्यंबकेश्वरला गेले. वाटेत ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालताना निवृत्ती आणि त्यांची चुकामुक झाली. निवृत्ती महाराज 7 दिवस गहिनीनाथांच्या गुहेत राहिले. पुढे भावंडांची भेट झाल्यानंतर निवृत्तीनाथांनी त्यांना मिळालेले सर्व ज्ञान ज्ञानेश्वरांना दिले. त्याचवेळी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांना आपले गुरु मानले. संन्यासाची मुले असे म्हणून त्यांच्या समाजातील लोक अतिशय निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करीत असत. त्यांची केलेली विटंबना, उपेक्षा, हाल विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना सहन होत नसे. त्यांनी प्रायश्चित्त म्हणून जलसमाधी घेतली. त्यांना वाटले आपल्या मृत्यूनंतर तरी मुलांना ब्राह्मण समाजात स्थान मिळेल, परंतु तसे घडले नाही. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूमुळे खचलेल्या निवृत्तीनाथांनी मोठ्या धाडसाने दोन लहान भाऊ व बहिणीचे सांत्वन केले आणि आपल्या वडिलांच्या इतर नातेवाईकांकडून कमीत कमी आधार मिळावा म्हणून आपेगावला गेले. परंतु विठ्ठलपंत यांच्या अनुपस्थितीत आपेगाव येथील सर्व नातेवाईकांनी त्यांना बेघर आणि निर्जन अनाथांसाठी दरवाजे बंद केले. त्यानंतर ही भावंडे परत आळंदीला गेली. तिथे गेल्यावर समाज त्यांना स्वीकारेल असे वाटले, परंतु असे झाले नाही. उलट त्यांना अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टींसाठी नाकारण्यात आले. पुढे ही भावंडे शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला गेले. तिथे ब्राह्मण सभेत प्रार्थना करूनही त्यांना शुद्धीपत्र मिळाले नाही.
संन्यासाची मुले म्हणून घृणित नजरेने लोक त्यांच्याकडे पाहू लागले. तुमच्या मुंजीस धर्मशास्त्राची परवानगी नाही, असे शेवटी त्यांना सांगण्यात आले. धर्माचे ठेकेदार पुढे असेही म्हणाले की, ब्रह्मचर्याचे आचरण करा, संस्कार वाढवू नका, परमेश्वराची भक्ती करा, यामुळे तुमचे पाप नाहीसे होऊन मुक्ती मिळेल. ब्रह्मसभेची आज्ञा त्यांनी निमूटपणे मान्य केली. तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांना एकाने नाव विचारले. ज्ञानेश्वर शांतपणे म्हणाले, ज्ञानेश्वर यावर नाव काय आहे? तो समोरून रेडा येत आहे. त्याचे नाव त्यांना ज्ञाना आहे, परंतु पखाली वाहण्याचं काम करतो, असे बाजूला असलेल्या एक ब्राह्मण कुचेष्टेने म्हणाला. यावर शांतपणे ज्ञानेश्वर म्हणाले, हो, पण त्याचं अन माझं आत्मा एकच आहे. हो का म्हणतोस आहेस तर तू रेड्याच्या तोंडून वेद बोलून दाखव, मग आम्ही तुझं म्हणणं मान्य करू. ज्ञानोबा रेड्यांच्या जवळ गेले आणि रेड्यांच्या मस्तकावर हात ठेवला. त्यांच्याबरोबर रेड्यांच्या तोंडून भराभरा वेदातील ऋचा बाहेर पडू लागल्या. प्रत्येक लोकांनी हा चमत्कार पाहिला. तेथे ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली.